म्हटलं की माझा बाप पांडुरंगच आहे, प्रत्येक जन्मातला बाप आहे. भले माझ्या कर्मामुळे मी पुढच्या वर्षी घोडा झालो, पण तरी बाप तोच असणार आहे माझा. तसं माझी कुठलीच एखाद्याची कुठलीच इच्छा नाहीये. जो भक्त असेल त्याला ना चंद्रलोक पाहिजे, ना सूर्यलोक, ना त्याला मर्सिडीज, ना बंगला, ना काही नाही पाहिजे, ना त्याला तुम्हाला माहिती का सूर्य चंद्र हे काय एक्झॅक्ट? ही माणसं आहेत, आपल्यासारखे आत्मे आहेत, त्यांचे परम एवढी चांगली कर्म आहेत की त्यांना त्याचं फळ भेटलंय. स्वर्गाची पण जागा आहे ना इंद्राची, चेंज होत राहते, माणूस बदलत जातो. जो पुण्यवान आत्मा आत्मा असतो ना त्याला ती पोझिशन भेटली जाते. पण जो खरा भक्त आहे ना तो म्हणतो, देवा मला हे कुठलंही लोक नको, ना मला माझी कुठली भौतिक इच्छा आहे, फक्त ना फक्त तुझी भक्ती पाहिजे, तुझ्या चरण कमळामध्ये मला जागा पाहिजे. तो झाला मत्परम. संगवर्जिता. भगवंताने या श्लोकामध्ये म्हटलंय संगवर्जिता. आता संगत कशी आहे कलियुगामध्ये तुम्हाला सांगतो. आजकालची पिढी जो लहान मुलं दहावी बारावीची आणि जी मोठी मुलं आहेत कॉलेजला असणारी, ते वाईट संगतीत लागले तर काय होतं, एखाद्या मुलाने कॉलेजमध्ये बिअर प्यायला सुरुवात केली, दुसरा काय म्हणतो, काय होत नाही रे, घे थोडीफार घे, घेतो तो, तिथून त्याची सुरुवात होती. आयुष्यभर ते काय घेतात, दारू प्यायला सुरुवात करतात, मटण खायला सुरुवात करतात. तर ज्या संगतीत आहात तुम्ही, तुम्ही त्यानुसार घडत जाता. आज तुम्ही एवढे इथे सगळे आहात, तुमची एक संगत बनली, तुमची एक युनिटी बनली आहे, तुम्ही नियम फॉलो करता, हे सगळे नियम फॉलो करता, त्यामुळे काय होतंय, तुम्हाला आज पारायणाला तुम्ही सात दिवस घालवताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आज भगवंताचं तुम्ही जे लिहिलंय संत ज्ञानेश्वर महाराजांनी, त्याचं पठण करताय सर तुम्ही, हे संगतीमुळे घडते तुमची, कारण तुमची सगळी चांगली संगत घडली आहे. तर इथं भगवंत काय म्हणतो, जो कोणी वाईट संगत सोडून देईल, संगवर्जिता, जो मला मानत नाही त्यांची संगत सोडून देईल, चांगल्या संगतीमध्ये राहील, तो माझ्याकडे यायला सुरुवात करेल. संगवर्जिता. निर्भय राहा. निर्भय राहा म्हणजे काय, शत्रू विरहित. या पृथ्वीवर ज्याला कोणीच शत्रू नाहीये तो माझ्याकडे यायला सुरुवात करेल. आणि शेवटचं आहे सर्व भूतेषु. सर्व भूतेषु म्हणजे सर्वांवर प्रेम करणारा. आता तुम्हाला सगळे संत माहिती आहेत, एक शेवटची स्टोरी सांगतो तुम्हाला. संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांच्या मुलांना ऊस खायचा असतो, परिस्थिती खूप खराब असते, तर ते शेजारच्या मुलांना ऊस मागतात. ते मुलं काय करतात, चुया चोक चोखतात आणि त्यांच्या मुलांच्या हातावर थुंकतात. तर मुलं रडतात संत तुकाराम महाराजांना की मला आम्हाला ऊस खायचा आहे. त्यावेळी संत तुकाराम महाराजांना काम भेटतं. ज्ञानोबा म्हणून आहेत, गृहस्थ असतात, ते त्यांना काम देतात की त्यांच्या शेताची राखण करायची. शेताची राखण झाल्यावर ते खूप खुश होतात आणि संत तुकाराम त्यांना म्हणतात की ते धान्य नाही मागत, बघा किती मोठी व्यक्ती आहे, ते म्हणतात मला धान्य नको, माझ्या माझ्या मुलांना फक्त ऊस द्या.
ऊस द्यायच्या वेळी ते मोळी देतात, एक ऊसाची पूर्णपणे मोळी देतात. तर ते जाताना काय म्हणतात की तू धान्य पण घेऊन जा. ज्यावेळी ते ऊसाची मोळी घेऊन जात असतात घरी, तर सतत नामसंकीर्तन सुरू असतं पांडुरंगाचं. त्या नामसंकीर्तनामध्ये आजच्या जर का कलियुगातला माझ्यासारखा माणूस असता तर मी ती अख्खी मोळी घरी नेली असती. आणि ज्या मुलं माझ्या मुलाच्या अंगावर थुकले त्या पोरांना एक पण दिली नसती, नाही तर फटकावलं असतं. संत तुकाराम महाराजांनी जास्त ज्या ज्या मुलांनी मागितलं ते सगळ्या मोळीतले एक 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 ऊस त्यांनी दिला. आणि जोपर्यंत घरी जातात तर त्यांच्या घरात जास्त फक्त दोनच होत्या, आणि ते त्यांनी त्यांचा मुलगा महादेव आणि मुलीला दिली, तेवढंच फक्त दिलं त्यांनी. तर इथं समजून येतं की सर्व भूतेषु, सर्व भूतेषु म्हणजे सगळ्यांवर प्रेम करणारा, समोरचा कितीही वागू दे. ज्यावेळी त्यांचं घर लिहून घेतलं जातं, शेताची राखणदारी करताना सगळं ते नासधूस होती, घर लिहून जातं, त्यावेळी संत तुकाराम महाराजांचे खूप सुंदर शब्द आहेत. अवलीला म्हणतात, अवलीने तर घर सुंदर केलंय, तो म्हणतात अगं मी घर लिहून आलोय. तुकाराम अवली म्हणते ते तर अहो आपलं घर आहे, तुम्ही कसं काय लिहून दिलं? ते म्हणतात ते आपलं घर नव्हतं, ते पांडुरंगाचं होतं, त्यांनी ह्या जन्मात राहण्यापुरतं दिलंय आणि त्याची इच्छा आहे त्यांनी ते काढून पण घेतलंय, तर त्याची काय गरज आहे आता, ते आता गेलं. मग ज्यावेळी ते येतात घरी आणि धान्याची मोजणी सुरू होती, तर जो शेतकरी आहे, जो त्या शेताचा ओनर आहे, त्याला दहा वर्षाचं धान्य होतं. आणि त्यावेळी ज्ञानोबांना समजतं की आपण संत तुकाराम महाराजांबद्दल खूप चुकीचं वागलोय. पण तुकाराम महाराज शेवटी ते थांबणार आहेत का तिथे? नाही थांबले. दहा वर्षाचं धान्य त्यांनी वाटून टाकलं सर्व लोकांना. ह्याला म्हणतात सर्व भूतेषु. तर ह्या श्लोकामध्ये संत तुकाराम महाराजांमध्ये हे सगळे गुण आहेत. मदभक्ता संगवर्जिता, वाईट संगतीत नव्हते, ते कृष्णाचे भक्त होते, निर्वेशू होते, त्यांना शत्रू नव्हता, मतपर, त्यांना फक्त पांडुरंग पाहिजे होता. आणि चौथं सर्व भूतेषु. ह्यामुळे काय झालं, सदेही वैकुंठात गेले. तर आता मी आणखी एक सांगायचं तुम्हाला, भक्ती करतो ना आपण, झाड असतं, झाडाला पण फांद्या भरपूर आहेत ना, तसे भरपूर देव आहेत. देवानी मॅनेजमेंट करण्यासाठी आता आपल्या भारताचे पंतप्रधान पीएम नरेंद्र मोदी साहेब आहेत, ते तुमच्या गावात येऊन साफसफाईचं काम करतील का? गटारीचं तुम्ही कंप्लेंट करू शकता का डायरेक्ट की या तोंडोली गावात आमचं गटार खराब झालंय तर तुम्ही या लवकर? नाही करू शकत ना, आपण त्यांना बोलू शकत नाही, कारण तशी रचना आहे आपल्या इथं, वेगवेगळी रचना आहे, प्रत्येकाला आपापलं काम दिलंय त्या त्या लेवलचं. नगरसेवकाचं काम, सरपंचाचं काम, तर तुम्ही आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांची काम आहेत, त्याच्यावर वेगवेगळे मिनिस्टर आहेत, आणि ते रिपोर्टिंग होतं मोदी साहेबांना.
तसं ह्या झाडाचे म्हणजे ह्या पृथ्वीचे मेन कंट्रोलर सगळं पांडुरंग आहे. तर विविध देवांची भक्ती करण्यापेक्षा जर का तुम्ही झाडाच्या मुळालाच पाणी पाजलं तर तुम्हाला बाकीच्या देवांची करावी लागेल का भक्ती? मुळाला पाणी भेटलं तर काय होणार आहे? सगळ्यांनाच भेटणार आहे ना तुम्ही. तर जीवनामध्ये भगवंतांनी जे सांगितलंय ना मगाशी, बहुशाखाय, आता मी तुम्हाला सांगतोय बहुशाखायचं तिथं म्हणणं देवाचं ते म्हणे इकडं तिकडं तू जाऊ नकोस, मुळाला तू जर का भक्ती केलीस तर तुझं सगळं होईल. आणि आरती झाल्यावर आपण सगळं काय म्हणतो? संत नामदेव महाराजांच्या प्रार्थना आपण म्हणतो. कुठली आहे ती? घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणातु समर्पयामि. मला ही परत द्यायचं होतं. मी जे तुम्हाला आता सांगितलं, जे कुठेही जावा तुम्ही गावभर पळा सगळीकडं, शेवटी ते देव पण काय म्हणतात, अरे तू माझं केलेस ना, शेवटी तिकडे समर्पयामी कर. यज्ञाचा मालक तो आहे, जोपर्यंत तिथपर्यंत जात नाही तोपर्यंत होत नाही. कारण कृष्ण म्हणतो I am the sanctioner, sanction करणारा मीच आहे. भले तुम्ही आज सांगितलं मला मुलगा पाहिजे, देवी देवताकडे गेलो, मी पण जातो देवीकडे, सगळीकडे जातो, मला पाहिजे सगळं, पण ते शेवटी कुठं जातो? फाईल जाती वर, करू का देवा, त्यामुळे काय काय बघू दे सगळं. तिथून सँक्शन झालं तिकडे सँक्शन होतं. तर तुम्हाला कुठं करायचंय? मुळात करा. तर हा जो तुम्हाला जन्म भेटला आहे तो तुम्ही पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लावा, तर तुमच्या जीवनाचं कल्याण होणार आहे. जर का नाही हा लावला जन्म तुम्ही, तर मृत्यू, जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये आपण परत अडवणार आहे. जंक्शन माहिती आहे, एक जंक्शन असतं. आज आपण सगळ्यात वर आहे कुठल्याही प्राण्यांचं, आता प्राणी पण नाही, आपण मनुष्य आहे, त्याच्या खाली वेगवेगळे जंक्शन आहेत. भगवंताचे पण असतात जंक्शन. जसं आपणच म्हणतो ना की हायरार्की आहे, तशी भगवंताचे पण इथं आहे. तर आपण आहे वरच्या लेवलला सगळ्यात जास्त, भगवंताने आपण ठेवले मनुष्य म्हणून. पण जीवनामध्ये माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, त्या जंक्शन मधून कधी स्वतःला डाऊनफॉल करून घेऊ नका. डाऊनफॉल म्हणजे खाली येऊ नका. जर का इथून तुम्ही जर का खाली आला तर परत त्या तिथं मनुष्य देहा योनीमध्ये जायला खूप त्रास आहे हो, नाही भेटत अजिबात परत लवकर. तर अशी कर्म करा तुम्ही सगळी चांगली की ऍटलिस्ट तिथं आपण थांबू आणि भक्ती मार्गातून जो पांडुरंग एक हात करून तुमच्याकडे उभा आहे की तू ये माझ्याकडे, पण आपण म्हणतो नको, मला हेच बरं वाटतंय, बरं वाटतं म्हणतो ना, कारण आपली इंद्रिय भोगण्यासाठी थांबले. तर त्या जंक्शनच्या खाली तुम्हाला कुठले माहितीये का बरं, वेगवेगळे प्राण्यांचे तुम्हाला योनीमध्ये जावं लागतं, झाडांच्या योनीमध्ये जावं लागतं. आता सगळ्यांना कोरोना झालेला ना, तो पण आत्माच आहे हो, जिवंत आहे, पण त्याची एवढी पाप आहेत की भगवंताने त्याला बॉडीच दिली नाहीये, शरीरच दिलं नाहीये. इथं शरीर तर दिलं ना, सगळं दिलंय.
आपण काय करतो? Eating, sleeping, mating and fear. Eating म्हणजे जेवतो, स्लीपिंग म्हणजे झोपतो, मेटिंग म्हणजे आपल्यासारखं तयार करतो लग्न करून, आणि चौथं म्हणजे भीती. ह्या चार गोष्टीच्या पलीकडे आपण काय करतो का? नाही. प्राणी पण तेच करतात. प्राणी पण काय करतात? तेच करतात. चारही गोष्टी प्राण्यांमध्ये पण तेच आहे ना, जेवतात, झोपतात, आपल्यासारखं तयार करतात आणि घाबरतात. तर विचार करा त्याच्यातून आपल्यात फरक काय? त्याच्यातून आपल्यात हा फरक आहे की भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आहे, तोंड दिलंय, तरी तोंड वापरायचं श्रवण कीर्तन करायला, नामस्मरण करण्यासाठी. आणि आपण त्याचा एक फ्रॅगमेंटेड पार्ट, फ्रॅगमेंटेड पार्ट म्हणजे आपण केस बायकांचे आणि आपले सगळ्यांचे गळत असतात ना, ते कधी टोकाला बघा, एक पुढं थोडासा गट्टू असतो, छोटा नाजूकसा, त्याचे लाखो पार्ट केले ना, लाखो पार्ट त्या गट्टूचे छोट्या, तर तेवढा म्हणजे आपण आत्मा आहे, आपण ते भगवंताचे पार्ट आहोत. तर मग भगवंताच्या आपण कमी मारतात पण काय, खायला पाहिलं पण भेटत नाही, मारतात पण काय, खायला पाहिलं पण भेटत नाही. मग त्याच्या अंगावर कधी कधी स्किन डिसीज पण झालेली असते, हो की नाही? तसं पांढरं जे बांधलेलं कुत्रे आहे ना, त्याला कधी काय होतं का? त्याला खायला प्यायला दूध भेटतं टाइम टू टाइम, काळजी घेतल्या जातं, इंजेक्शन दिलं जातं, बाबा माझं कुत्रं आहे काळजी घेत, मेल्या पण त्याला चांगलं पुरलं जातं, झाडबीड लावलं जातं, हो की नाही? तसं मोकाट सुद्धा कुत्र्याचं होतं का काय? तसं माझी एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही सगळ्यांनी विष्णूचे पांडुरंगाचे कुत्रे बना. ज्यावेळी तुम्ही त्याचे कुत्रे म्हणताय ना, त्याचं कुत्रं कसं म्हणायचंय, मळ्यात गळ्यात तुमची तुळशी माळ आली ना की तुम्ही पांडुरंगाचे कुत्रे होणार. मी तुम्हाला लिहून देतो, ज्यावेळी आपलं मरण होणार आहे त्यावेळी तुम्हाला फक्त विष्णुदूत न्यायला येणार आहेत, बाकी कुणी न्यायला येणार नाही. वेळ तुमच्या हातातून गेली नाहीये, नाहीतर यम तुमची वाट बघेल. हरिपाठात पण तेच लिहिलंय की यम तुमची वाट बघणार आहे. अठरा पुराणे गातीचं हरी, तर तेवढंच करा जीवनामध्ये. शेवटचं आता माझं हे म्हणणं होतं की ज्यांनी गळ्यात माळ नाही घातली, चार नियम आहेत, खूप कडक आहेत, भगवंत ते पण बघतो तुम्ही पाळता की नाही नियम व्यवस्थित, कारण तुळशीचा राग त्याला खूप येतो. तुळशीची अवहेलना झाली ना तर त्याला राग येतो, कारण सगळ्यात प्रिय आहे ती, कायम चरणात असती. तर ती ते गळ्यात घाला तुम्ही आणि एकदा पांडुरंगाचे कुत्रे व्हा आणि वारी करायला सुरुवात करा. आणि मी भगवंताला खूप मनापासून धन्यवाद म्हणतो की त्याचा मी कुत्रा, त्यांनी मला खूप लेट बनवला. पुढच्या वर्षी जर का त्यांनी मला पुढच्या जन्मी कुत्रा बनवला तर जन्मताच मला अशा घरात आहे की जे वैष्णव असेल आणि तिथं मी पहिल्यापासून कुत्रा बनून राहील त्याचा. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही सगळे पण बना, काही नाही हो यात, तो सगळं देईल तुम्हाला, फक्त एवढंच मर्सिडीज नाही देणार तो. इथं मर्सिडीज नकोय, मोक्ष पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्ही जाचाल ना त्यावेळी सगळे म्हणतील, इंद्रलोक सूर्यलोक सगळेजण म्हणतील की काय वा चाललाय आता एक हरिभक्त, आणि तुमच्या फुलं टाकतील, कारण तुम्ही भूवैकुंठात गोलोकात वृंदावनमध्ये चाललाय. आणि एक तुम्हाला शेवटचं जर का टाइम असेल तर ध्रुव महाराजांची स्टोरी सांगू, जीवनात काय असतं, म्हणजे आपल्याला अडकून जातो ना आपण कुठल्या गोष्टींसाठी जास्त.
थोडक्यात घेतो ती स्टोरी. ध्रुव महाराज सगळ्यांना माहिती आहेत ना? तर ध्रुव महाराजांचा आई असतात, दोन आई आहेत त्यांना. तर त्यांच्या त्याच्या वडिलांनी दोन लग्न केले असतात, एक असते आवडती, एक नावडती. तर ध्रुव महाराज हे नावडत्या आईचे मुलगा. एकदा ते वडिलांच्या मांडीवर जातात आणि बसतात. तिकडनं राजाची आवडती राणी येते आणि ध्रुव महाराजांना ढकलून देते. ध्रुव महाराजांना ढकलून दिल्यावर ध्रुव महाराज रडायला सुरुवात करतात. त्यांना राग येतो. आपल्या आईकडे जातात, म्हणतात आई हे काय मला दरवेळी मला त्रास दिला जातो, मला अशी जागा पाहिजे आता की जिथून मला कुणीही हटू शकणार नाही. पाच वर्षाचं लहान बाळ ध्रुव महाराज, पाच वर्षाचे असतात त्यावेळी. आई म्हणते अरे काय करायचं, रडायची थांबत नसतात, त्यांना काय केलं पाहिजे? तर ती म्हणते तुला एकच देईल, विष्णू किंवा नारायण, नारायणच तुला ती जागा देऊ शकताय, दुसरं कुणी देणार नाहीये. कुठे भेटेल? जंगलात. जातात जंगलात. पण बघा आता मी तुम्हाला म्हटलं कुत्रं बनायचंय, त्यांची इच्छा झाली फक्त मला नारायण आणि विष्णू पाहिजे, कुठे आहे हा, मला त्याला भेटायचंय. जंगलात सिंह वाघ यांना कोणाला घाबरत नाही. लहान बाळ त्या अंधारात काळोखात फिरत असतात. नारद मुनींना ते दिसतात, म्हणतात अरे एवढी विष्णूला भेटायची इच्छा एवढ्या वर्षानंतर एका भक्ताला भेटली, हे पण बेंबीच्या देठापासून ते त्यांचे गुरु बनतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र देतात आणि म्हणतात की तुला विष्णू भेटायला सुरुवात होईल. तिथून ते सुरू करतात. पाच वर्षाचे बालक, कारण म्हणतो ना भगवंताला लहान मुले देवाघरची फुले, कारण त्यांचं पाप पुण्य मोजायला सुरुवात नसती झालेली पाच वर्षापर्यंत, आणि तिथंच त्यांनी भक्ती चालू केली. तर स्वतः साक्षात विष्णू तिथे येतो. भगवंत आले तिथे आणि म्हणतात की काय पाहिजे, मी खुश आहे तुझ्या तपश्चर्येवर. तर त्यावेळी ध्रुव महाराज म्हणतात भगवंता मला एक अशी जागा दे की जिथून मला कोणीही काढणार नाही. तर भगवंत त्यांना आज आपण ध्रुवतारा म्हणतो ना, ती जागा दिली आहे. पृथ्वी असेपर्यंत ध्रुवतारा तिथे राहणार, ती त्यांच्यासाठी सेपरेट जागा आहे, ती ध्रुव महाराजांचीच जागा आहे. पण भगवंत ज्यावेळी जात असतात त्यावेळी त्यांचं शंख त्यांच्या डोक्यावर ठेवतात, आणि ज्यावेळी शंख डोक्यावर ठेवला ना तर त्यांना सगळ्या पुराणांचं नॉलेज येतं, कारण तो भगवंतांचा शंख आहे, त्यांना वाचायची गरज नाही पडली. आणि त्यावेळी त्यांना समजलं अरे जीवनात मागायचं काय होतं, भगवंतांचे चरण कमल, कारण तोच सर्व काही आहे. आणि मी त्याची भक्ती त्यांच्या चरणात जागा मागायला पाहिजे होती, आणि मी काय मागितलं, भौतिक, मला अशी जागा दे की जिथून मला कोणी हटणार नाही. तर श्रीमद भागवतम मध्ये भगवत ध्रुव महाराज स्वतःला कोसतात, खूप कोसतात तिथे, की म्हणतात की अरे भगवंतांनी मागून मागून काय मागितलं. तर मग भगवंताच्या आपल्या तुम्ही भक्तीमध्ये या, चार नियम फॉलो करा, जपमाळ चालू करा आणि गळ्यात तुळशी माळा येऊ दे आणि एकादशी धरा, पंढरपूरची वारी चालू करा आणि सगळ्यांचं जीवन सुखमय हो आणि सगळेच आपण वर भेटू वैकुंठात कधी भेटलो तर. ठीक आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. परत एकदा मी तोंडोली गावचे जे आयोजक आहेत या पारायणाचे, त्यांचे मनापासून आभार मानतो मी. त्यांनी मला आज ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि इथं ज्या श्रोत्यांनी माझं जे तोडकं मोडकं जे होतं ते ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि मी आशा करतो की तुमच्या जीवनामध्ये पण असा चेंज होतो थोडा बहुत.
पसायदान घ्या, पसायदान.
हा? काय बसा ना. हा, या ना, तुम्ही या, तुम्ही या. महाराज या ना, या ना. जी भगवद्गीता जी
चालतं का?
आता विश्वात्मके देवे येणे वागे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे फळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते गाहो. प्राणीजात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडी आळी, अनुवरत भूमंडळी भेटतोय भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलकीचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेजे लांछन, मारतंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तेही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजय होवा विजय. एक मने श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. पुंडलिक वरद विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
आज आपल्या तोंडोली गावचे सुपुत्र हरिभक्त परायण निलेश मोहन मोहिते यांनी अतिशय सुश्राव्य अशी प्रवचन सेवा. दोन मिनिटं जरा खाली बसा, दोनच मिनिटं.
इथेच थांबा.
प्रवचन सेवा आपल्या समोर सादर केली, जी आपली शैली होती. माझ्याकडे आता शब्द नाहीत, यांना काय बोलावं. अशी व्यक्ती आपल्या गावात आहे. माऊली आपला अभिमान आहे तोंडोली गावाला. आपली अशीच वाटचाल पुढे चालू राहो आणि आपल्या या सेवेबद्दल आपल्या गावचे हरिभक्त परायण पोपट विष्णू मोहिते सर आपल्याला श्रीफळ देतील, आपण त्याचा स्वीकार करावा अशी मी अपेक्षा करतो. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. की जय. हे पहा, प्रत्येक दिवशी आपणाला वेळोवेळी सांगावं लागतंय, प्रवचन चालू होतंय मंडपामध्ये या, प्रवचन चालू होतंय मंडपामध्ये या. आणि मंडपामध्ये आल्यानंतर बसल्यानंतर वाटतंय आपण फार उशीर केला. काल ही तीच परिस्थिती झाली, सरांनी खूप सुंदर असं प्रवचन केलं. आजची ही तीच परिस्थिती झाली. सर्वांनी मंडपात या, सर्वांनी मंडपात या आणि आल्यानंतर.